नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत पारंपरिक गुळाची कडाकणी. इथं आपण कडाकणी तयार केलेली आहेत. हे पहा, छानपैकी आपली कडाकणी तयार आहेत. आता ही नवरात्रीत केला जाणारा हा पदार्थ आहे मंडळी, पारंपरिक पदार्थ आहे. गहू आणि गव्हाचं पीठ आणि गुळापासून आपण तयार केलेला आहे. छान अशी कुरकुरीत आपली कडाकणी तयार आहेत. आता ह्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण आता कडाकण्यासाठी पीठ घेतोय. इथं आपण गव्हाचं पीठ घेतोय. 3 कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पहा, माझ्याकडे मेजरिंग कप आहे मंडळी, त्याने मी पीठ घेते. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा असे कप असतील तर त्याने घेऊ शकता. 3 कप आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव कप आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं आपण पिठामध्ये मीठ टाकूया आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने 1 कप आपण गूळ असा बारीक किसून घ्यायचा आहे किंवा चिरून घ्यायचा आहे. 3 कपाला आपण 1 कप गूळ घेतलेला आहे, अर्धा कप आपण पाणी घेतलेलं आहे. आणि हे आता गॅसवरती आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी पातळ पाक करायचा नाही आहे, फक्त गुळाचं पाणी करायचं आहे आपल्याला. इथं आपण कडाकण्यासाठी मसाला घेतलेला आहे, बडीशेप घेतली आणि सुंठ घेतलेला आहे. आता आपण हे पहा, इथं गुळाचं पाणी केलेलं आहे. एकदम पातळ पाणी आहे आपलं, पाक करायचं नाही आहे ह्याचा, फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. आणि आता थंड झालं की आपण हे पीठ मळून घेणार आहे. आपण इथं सुंठ आणि बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर आपण ह्या पिठामध्ये टाकूया. जर तुम्हाला बडीशेप सुंठ नको असेल तर तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, जायफळ पावडर टाकू शकता. पण हा जो मसाला आपण वापरला कडाकण्याला तर ह्याच्यापासून खूप छान कडाकणी तयार होतात, स्वादिष्ट होतात. आता ह्या सगळा मसाला आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, एक सुंठेचा वास आणि बडीशेपचा वास खूप छान येतो ह्या पिठा आपल्या कडाकण्याला. आता हे जे पाणी आहे हे थंड पाणी थंड झालेलं आहे आणि आता आपण पीठ मळून घेऊया. पाणी थंड होऊन द्यायचं आहे आणि मगच आपल्याला पीठ मळायचं आहे. गरम पाणी नाही घ्यायचं आपल्याला पीठ मळताना. जेवढं बसेल तेवढं आपण पाणी बसेल तेवढं नाही, आपण जे अंदाज घेतला आपण त्या अंदाजाप्रमाणेच आपण पाणी घालायचं आहे. आता इथं जर पीठ घट्ट झालं तर तुम्ही साधं पाणी घेऊ शकता किंवा पीठ पातळ झालं तर तुम्ही गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून आपण हे पीठ मळू शकतो. जर आपलं गुळाचं पाणी जास्ती झालं आणि आपल्याला वाटतंय की पीठ आपलं पातळ आहे तर अशा वेळेला तुम्ही गव्हाचं पीठ घेऊन हे पीठ घट्ट करू शकता. किंवा पाणी कमी पडलं आणि पीठ घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं आपलं साधं पाणी घ्यायचं आणि पीठ मळायचं. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं दाबून दाबून पीठ आपल्याला मळायचं आहे आणि हे पातळ नाही मळायचं आणि जास्ती घट्ट नाही, आपल्याला मीडियम करायचं आहे. पातळ जर आपलं हे बघा अशा प्रकारे पीठ आपल्याला मळायचं आहे. जर पीठ आपण पातळ मळलं तर एक 15 मिनिटासाठी आपण हे पीठ झाकून ठेवतो आणि पुन्हा आपला जो गूळ त्याच्यामध्ये असतो तो गूळ पातळ झाला तर ते पीठ आणखीन सैल होऊ शकतं. आता हे 15 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढलं आहे. आपलं पीठ बघा छान असं कडाकण्याचं पीठ तयार आहे. आता आपण कडाकणी करायला घेऊया. हा पारंपरिक पदार्थ नवरात्रीत केला जातो मंडळी. नवरात्रीमध्ये आपल्या देवीला घटाला बांधण्यासाठी आपण ही कडाकणी करतो. आता मी कडाकणी कशी लाटायची तुम्हाला दाखवते. दोन प्रकारे आपण कडाकणी करणार आहे. आपण गव्हाची पिठी लावूया आणि एक चपाती लाटून घेऊया ह्या गोळ्याची. हे बघा छान अशी पातळ आपल्याला चपाती लाटायची, गोल अशी चपाती लाटून घेऊया आपण. पातळ जेवढी तुम्ही पातळ चपाती ही लाटणार तेवढे आपले कडाकणी खुसखुशीत कुरकुरीत होणार आहेत. दोन प्रकारे कडाकणी लाटली जातात. आता ज्यांना वेळ नसतो, ज्यांच्याकडे वेळ कमी असतो त्यांच्यासाठी आपण हे दाखवतोय कशा प्रकारे आपण कडाकणी करायची. आता ही पोळी आपली चपाती आपली लाटून झालेली आहे, एकदम पातळ चपाती आपण लाटून घेतली. आता आपण एक डब्याचं झाकण घेऊया किंवा वाटी घ्या तुम्ही आणि त्याने आपण आता ही कडाकणी आपण पुऱ्या कशा करतो तशी ही कडाकणी आपण करून घेणार आहे. हे पहा, आता ह्या डब्याच्या झाकणाने आपण कडाकणी छान अशी गोल करून घेऊया. दाबून घ्यायचं आहे असं छान असं हे झाकण आहे, हे आपल्याला ह्या चपातीवरती छान प्रेस करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण ही कडाकणी करतोय. मोठ्या माणसांना तर आवडतातच मंडळी, पण लहान मुलं तर खूप आवडीने खातात. पौष्टिक आहे, ह्याच्यामध्ये गूळ आहे. आता हा एक्स्ट्रा जे पीठ आहे हे आपण काढून घेऊया. थोडंसं असं जास्ती प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित आपली कडाकणी निघतात. आता एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेऊया आणि आता आपल्याला काटा चमचा घ्यायचा आहे एक. हे पहा, हे पीठ आपण काढून घेतो एक्स्ट्रा पीठ आणि काट्या चमच्याने आपण आता हे प्रत्येक कडाकण्याला होल करून घेणार आहे आपण. आपल्याला हे कडाकणं फुगून नाही द्यायचं बरं का. आपण पुरी तेलामध्ये टाकली की पुरी फुगते, पण हे कडाकणं जे आहे हे नावाप्रमाणेच कडाकणं कुरकुरीत पाहिजे आपल्याला, म्हणून आपण हे होल करून घ्यायचे. असे होल केले की हे फुगत नाही तेलामध्ये, छान असं कडकडीत तळलं जातं. हे बघा, आणि आता आपण तेल गरम केलेलं आहे, तेलामध्ये आता ही कडाकणी सोडूया आणि चांगले तांबूस कडाकणी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची.
तांबूस कलरवरती. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला. मिडियम गॅसवरती ही कडाकणी आपल्याला तळायची आहेत. असे आपण झाऱ्याने प्रेस करून घ्यायचे आहेत. आपण तेलामध्ये टाकलं की आपल्याला हे कडाकणं प्रेस करायचं आहे आणि प्रेस करून असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत असं तळून घ्यायचं आहे आणि मिडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला, घाई करायची नाही. जेवढं आपण तळून घेणार असं छान खरपूस तेवढी कडाकणी आपली छान कुरकुरीत होणार आहे. काढून घेऊया आपण. एका चाळणीमध्ये आपण टिश्यू पेपर टाकायचा आणि काढून घ्यायचे. तेलकट होत नाहीत ही कडाकणी, तेल अजिबात राहत नाही ह्याला, पण तरी आपण टिश्यू पेपरवरती टाकून घेऊया. पौष्टिक कडाकणी आहेत मंडळी. गूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, बेसन पीठ आहे. आता इथे एक छोटा आपण गोळा करून घेतलेला आहे. आता ही दुसरी पद्धत आहे कडाकणी करायची. छोटासा आपण गोळा घेतला आहे पिठाचा आणि त्या गोळ्याचा आपण हे आता कडाकणं लाटून घेऊया. गव्हाचं पीठ लावलेलं आहे आपण, पिठी लावलेली आहे. गोल असं हे आपण पापड कसा लाटतो तसं पापडाप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि एक करायचं, जाड अजिबात ठेवायचं नाही. जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही हे पातळ लाटून घ्या. एकदम होईल तेवढं पातळ. आपल्या पापड जेवढा आपण पातळ लाटतो तेवढंच हे कडाकणं पण आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. आता आपण पुन्हा एकदा काटा चमच्याने हे प्रेस करूया. छान असे होल करून घ्यायचेत काटा चमच्याने आपल्याला, म्हणजे हे मऊ होत नाही, कुरकुरीत आणि खुसखुशीत कडकणं होतं आपण जेव्हा काटा चमच्याने प्रेस करतो, होल करतो त्याला. आता तेलामध्ये शिस्तीत सोडायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एकदा झाऱ्याने असं प्रेस करत राहायचं आहे. ते गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे. असं झाऱ्याने हे कडाकणं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि प्रेस करत करत आपण हे गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेणार आहे. अशा प्रकारे हा पदार्थ करून बघा मंडळी, खूप छान होतो. आमच्याकडे हा नवरात्रात केला जातो, पण ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांनी मधल्या वेळेला खाण्यासाठी केला तरी काहीच हरकत नाही आहे. पौष्टिक आहे, गूळ असल्यामुळे, गोड असल्यामुळे मुलं आवडीने खातील, मोठ्या माणसांना सुद्धा खाण्यासाठी छान आहे. आता हा नवरात्रात आपण अष्टमीला 5 कडाकणी, 7 कडाकणी आणि 9 कडाकणी अशा प्रकारे कडाकणी आपण माळ करतो त्याची आणि ती घटाला बांधली जाते, म्हणजे देवीला एक प्रकारचा नैवेद्य केला जातो. सप्तमीला कोणी सप्तमीला बांधतं, कोणी अष्टमीला कडाकण्याची माळ बांधतात. अशा प्रकारे हे कडाकणं आपण तळून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण काढून घेऊया. 2-3 कडाकणी मी तुम्हाला करून दाखवते.
हे काटा चमच्याने आपण छान होल करून घेऊया असे. हे बघा, आणि ह्यालाच असं आपण केल्यानंतर छोटंसं एक होल करायचं, म्हणजे आपल्याला दोरीमध्ये बांधून घटाला बांधता येतात ही कडाकणी. आता इथं मी होल नाही केलेले, पण जेव्हा आपल्याला कडाकणी करून होल करायचं कडाकण्याला आणि त्याची माळ करून आपण घटाला बांधायची, तर जेव्हा आपण कडाकणी लाटतो अशा त्यावेळेलाच आपण एक दोरीसाठी होल करून घ्यायचं त्याला. पुन्हा जर तुम्ही करायला जाणार तर मग ते कडाकणं तुटतं, म्हणून आपल्याला लाटतानाच एक होल करून घ्यायचं त्याला. आणि हा देवीला नैवेद्य छानपैकी गुळाचा, गव्हाच्या पिठाचा नैवेद्य दाखवला जातो. अष्टमीच्या होमाला शक्यतो करतात, पण काही ठिकाणी सप्तमीला सुद्धा हा नैवेद्य दाखवला जातो. आता आपण हे काढून घेऊया. करून बघा मंडळी, खूप छान पदार्थ आहे हा. करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला काय पाहायला आवडेल ते मला सांगा. अशा प्रकारे आपला हा पदार्थ छान पारंपरिक कडाकणं करून तयार आहे. हे बघा, आता काढून घेऊया हे पण आपण. छानपैकी आहे बघा. हे पहा, आपली कडाकणी आता तयार आहेत. करून बघा मंडळी. धन्यवाद.